लागली, पण हसायचं काही नाव घेना. मला टेन्शन आलं, मला वाटलं ही बहुतेक माता बहिरी असणार आहे, हिला ऐकू येत नसणार आहे म्हणलं, त्यामुळे अगोदर इकडं तिकडं बघत्या आणि मग हसत्या, लोक करते तसं करत्या. तिला मनापासून सॉरी मागितली. तिला म्हणलं ताई माझं चुकलं, मला माफ करा, मला माहित नव्हतं तुम्ही बहिरा आहे. एकदम खाडकन उठली, म्हणली तू बहिरा, तुझं खानदान बहिरं म्हणली सगळं. अहो म्हटलं मग तुम्ही हसत काय नाही मगापासून, दिसत नाही का म्हणली, एवढं मेकअप करून आल्या म्हणली, लिपस्टिक वगैरे लावून, हसून मेकअप घालू का? लक्षात ठेवा, जगात सर्वात सुंदर काय असेल तर हसणं. लक्षात ठेवा, चेहऱ्यावरती हास्य पाहिजे, त्याशिवाय माणूस सुंदर दिसत नाही. पाटील सरांनी मला सांगितलं, अण्णासाहेब तुम्ही कार्यक्रम करणार आहे, इथं डान्सचा कार्यक्रम आहे, तुम्ही आमच्या पोरांना काही देणार आहे का? तर लक्षात ठेवा, मागच्याच आठवड्यात एक क्रीम शोधून काढलेली आहे मी, ती क्रीम लावल्या लावल्या माणूस एकदम सुंदर दिसायला चालू होतो. लक्षात ठेवा. मला सांगा ती क्रीम कुणा कुणाला पाहिजे? हात वर करायचंय फक्त. गाडीमध्ये आणलेली क्रीम कुणा कुणाला पाहिजे? मोफत फ्री मध्ये. फेअर अँड लवली लावून थकला असाल, शाबास. पिको टर्बलचे दर परवडत नसतील तर 100% तुम्हाला ती क्रीम लावल्या लावल्या तुम्ही सुंदर दिसणार आहे. दिसता का नाही? हे आमचं कॅमेरामॅन सोबत आलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही सुंदर लावल्या लावायचं आणि तिकडे बघायचं, 100% तुम्ही सुंदर दिसणार. लक्षात ठेवा, मी सुद्धा तुमच्या वयाचा होतो, शाळेमध्ये होतो, काळजी करू नका. असाच आम्ही पण दंगा करत होतो, मधी लेक्चर यायचं, मी शाळेमध्ये फार हुशार होतो. लक्षात ठेवा. माझं सांगलीमध्ये सोन्याचं दुकान आहे. कशाचं दुकान आहे पोरांनो? कशाचं दुकान आहे? मग तुम्ही म्हणणार एवढा सगळा उद्योग सोडून हा उपद्व्याप कशासाठी? तर लक्षात ठेवा पोरांनो, आता मी जे या ठिकाणी आलेलो आहे हे माझ्यासाठी नाही, हे फक्त तुमच्यासाठी आलेलो आहे. आजपर्यंत असंख्य शाळा कॉलेजमध्ये मी गेलेलो आहे. तुमचं आयुष्य तुम्ही भरकटलेलं आहात. तुम्हाला आता वाटतं आम्ही जे करतो ते चांगलं आहे. तुम्हाला फक्त एकच गोष्ट देणार आहे, त्यामुळे तुमचं भविष्य 100% उज्ज्वल होणार आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मला माहित आहे तुमचा कार्यक्रम आहे. तर लक्षात ठेवा, एक 40 मिनिटासाठी शांतता ठेवायची आहे. कुणी एकमेकाशी अजिबात बोलायचं नाही, कारण आता जे सरांनी हा जो उपद्व्याप मांडलेला आहे याच्यामध्ये कुणाचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. प्रत्येकाला वाटतं येणारी पिढी चांगली घडावी आणि माता पालक इथं जमलेले आहेत, ठराविक पिता पालक सुद्धा आहेत. तुम्हाला जर मातानं वाटत असेल की माझ्या नवऱ्यानं एक 20 एकर जमीन घेतलेली आहे, माझं भविष्य सुरक्षित आहे, माझ्या पोराचं भविष्य सुरक्षित आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मी 1 लाखाची 1 करोड रुपयाची एफडी केलेली आहे आणि माझं भविष्य सुरक्षित आहे, तर ते मनातून काढून टाका. कारण तुमचं जर खरं भविष्य काय असेल तर तुमची पोरं आहेत. जर तुमची पोरं व्यवस्थित घडली, तुमच्याकडे प्रॉपर्टी नसली तरी चालेल, तुमचा पोरगा तुमच्या प्रॉपर्टीची गाडी पुढे वाढवत नेणार आहे. त्यामुळं आता जे मी तुम्हाला टेक्निक देणार आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असेल. तुमच्या पोरांना तुम्ही कसं घडवायचं आहे आयुष्यात. अजून एक 4 वर्षानं जर तुमची मैत्रीण तुम्हाला भेटली, कुणी विचारत नाही तुझी प्रॉपर्टी किती आहे, तुझी गाडी कुठली आहे. तुम्हाला फक्त एवढंच विचारलं जातं की तुमची मुलं काय करतात.